श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये एकश्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्राबद्दल माहिती पाहणार आहोत. धावपळीच्या या जगामध्ये विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचण्यासाठी आपल्याला वेळ भेटत नाही. या एकश्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या पठणाने संपूर्ण विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठणाचे फायदे मिळतात. असा शक्तिशाली एकश्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्र कोणता आहे ते आपण पाहूया. ओम नमस्त्व अंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशिरोरु बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हा श्लोक पुन्हा ऐकूया. ओम नमस्वंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. श्लोक नित्य नियमाने 11 वेळा रोज पठण करायचं आहे. फक्त लक्षात असू द्या, ज्यांना खरंच वेळ नाहीये ते विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचू शकत नाही, त्यांच्यासाठी हा श्लोक आहे. जर तुम्हाला वेळ असेल विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. या एक श्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे खूप फायदे आहेत, तुम्हाला त्याचे रिझल्ट्स लवकरच भेटतात. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये एक श्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्राबद्दल माहिती पाहिली. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. श्री स्वामी समर्थ.